रावळगाव इंग्लिश स्कूल रावळगाव सन 1978-79 या बॅचचा स्नेह मेळावा हा 7 एप्रिल 2024 रोजी नाशिक येथे हॉटेल रिओ या ठिकाणी पार पडत आहे. तब्बल 45 वर्षानंतर सर्व मित्र आणि मैत्रिणी एकत्र येत आहे. तर या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन संयोजन समितीने अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि आपण आपली उपस्थिती देऊन या कार्यक्रमासाठी शोभा वाढवावी असं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे. तर मग येत आहेत ना 7 एप्रिलला नाशिकला आपल्या स्नेहसंमेलनासाठी? आम्ही वाट बघतो. तर मित्रांनो, येत आहेत ना 7 एप्रिलला हॉटेल रिओ, लेखानगर, सिडको. सर्वजण आम्ही वाट बघत आहोत.
करतो की आपण सर्वजण या आणि हा सर्वांनी मिळून एक जो एक आनंद आहे हा द्विगुणित करूया. जसं मी तुम्हाला म्हटलं की बा हा नाशिककरांच्या दृष्टीने ही जणू एक पर्वणीची, नाशिकचा कुंभमेळा हा दर 12 वर्षांनी येत असतो, परंतु आपली ही जी पर्वणी ही जवळजवळ 45 वर्षांनी आपण एकत्र येतोय आणि खरोखर अतिशय सर्वांना खूप आनंद झालेला आहे की आपण एकत्र येणार आहे. पुनश्च मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी आमंत्रण देतोय, तुम्ही या, आमच्या आनंदात सहभागी व्हा व कार्यक्रमाची शोभा वाढवा. आणि आमची जी वर्किंग कमिटी या सर्वांची मी या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आता बोल.
होळी पौर्णिमेनिमित्त माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. जीवन असं जगावं, जीवन असं जगावं की सर्वांना हवं हवंसं वाटावं. जीवन असं जगावं की सर्वांना हवं हवंसं वाटावं. दिवस येतील, दिवस जातील, प्रयत्नाने प्रत्येक क्षण सोनक्षण बनतील. गती घेत प्रगतीकडे तुमची पावलं पुढेच जातील. धन्यवाद.
रावळगाव इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा दिनांक 7 एप्रिल रोजी हॉटेल रँड रिओ येथे आयोजित केलेला असून हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व मित्रपरिवाराची अनमोल साथ मिळत आहे. त्या अनुषंगाने आज नियोजनासाठी सदर हॉटेलमध्ये बैठक आयोजित केलेली आहे. आमचे कॉर्डिनेटर श्री किशोर उपासनी यांच्या व्यवस्थापनाखाली सर्व मीटिंग आयोजित होत आहे. धन्यवाद.
आता बोल धन्यवाद.
हं?
धन्यवाद.
धन्यवाद.
शेवटपर्यंत कार्यक्रमाचा आपलं रावळगाव इंग्लिश स्कूलच्या 10वीची बॅच 1978-79चं स्नेहसंमेलन आपण हॉटेल रिओ येथे आयोजित केलेले आहे. तरी याचं नियोजन सर्व मित्रांच्या सहकार्याने अत्युत्तम झालेलं आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपण आपला सहभाग नोंदवावा व ज्या काही आपल्या जुन्या आठवणी आहेत त्या सर्वांशी शेअर करून आपला आनंद द्विगुणित करावा आणि सर्वांनी एन्जॉय करावा, या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करीत आहे.